काल मुख्यमंत्री कोल्हापूर मध्ये होते ही निवडणूक रयत रयतेची ही निवडणूक आहे असा एक उल्लेख केला पण रयत विरुद्ध राजा अशा पद्धतीने निवडणुकीचा प्रयत्न महाराष्ट्राचा काढला श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांनी रयतेची किती सेवा केलेली आहे हे सगळ्या करवीर नगरीत आणि कोल्हापूर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात माहिती आहे आणि त्यामुळं असा फरक करणं एवढं सोपं नाही तर लोकांच्या साठी राजा काय काम करू शकतो रयपेसाठी हे इथल्या राजाने सतत दाखवलेलं महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पाडायची गरज नाही की स्वतःच पायात मुख्यमंत्र्यांचे शिवसेनेचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जाहीर करताना त्यांना किती त्रास होतोय हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे अद्यापही त्यांना उमेदवार जाहीर करता येत नव्हते सिंधुदुर्गचा उमेदवार मला वाटतं सकाळपर्यंत तरी जाहीर झालेला नव्हता सातारचा उमेदवारही आता सकाळी जाहीर झाला म्हणजे सातारच्या छत्रपती चा शिवाजी महाराजच्या छत्रपती आपले सातारचे उदयनराजे यांना देखील भारतीय जनता पक्षाने किती काळ टिस्टर ठेवलं त्यामुळे एकंदर परिस्थिती बघता परिस्थिती बरी नाही ते आता त्यांच्या ध्यानात आले कोल्हापूरच्या जागेसाठी मुख्यमंत्र्यांना दोन दोन दिवस आणखीन बऱ्याच वेळेला त्यांना इथे यावं लागेल आता सुरुवात आहे बऱ्याच वेळेला ते कोल्हापूरात दिसतील दावा केला अठ्ठेचाळीसच्या मी मध्ये प्रश्न विचारत होतो पंचेचाळीस जागा जिंकल्यावर की तीन जागा आम्हाला कुठल्या सोडल्या त्यामुळे त्या तीन जागा फुडकत सापडत नव्हत्या म्हणून आता अठ्ठेचाळीस जागांचा आकडा काढलेला आहे ना आमची अपेक्षा हीच आहे की तिथला वाद मिटावा शिवसेना आणि काँग्रेस यांनी एकत्रित येऊन बंडखोरी करण्याची इच्छा ज्यांची आहे त्यांच्याशी चर्चा करून त्यांची समजूत घालावी आणि महाविकास आघाडीचा एकच उमेदवार असावा शिवसेनेने आपला उमेदवार यापूर्वी घोषित केलेला आहे अजित पवार गटाकडून घड्याळ चिन्हाचा वापर केला जातो होता न्यायालयानं फटकाल्यानंतर मात्र जाहिरात होऊन त्यांनी स्टेटमेंट करतायत की न्यायबाई न्यायालयीन बाब आहे न्यायालयाचा आदेशच आहे त्यांना की त्यांच्या चिन्हाच्या खाली लिहावं लागणार आहे त्यांना की सबजी आहे न्यायालयात ही बाब न्यायप्रविष्ट आहे पण प्रखुर एकदा पेपरला फक्त ही जाहिरात कोर्टानं म्हणले असा मला वाटतं कदाचित त्यांनी का निर्णय वाचला नसेल ज्या ज्या ठिकाणी जाहिरात टीव्हीवर दिली रेडिओवर दिली आणि वर्तमानपत्रात दिली सर्व जाहिरातीच्या खाली हा सिंबॉल हे चिन्ह पक्षाचं न्यायप्रविष्ट आहे असं त्यांना लिहिण्याचं बंधन सुप्रीम कोर्टाने केलेलं आहे मला असं वाटत नाही त्यांच्या भाषणाचा साधारण अंदाज घेतला तुम्ही तर तुमच्या आधी पुढं काय म्हटले ते लक्षात घेतलं तर ते तसं नाहीये नवा चेहरा शिवसेनेने त्या ठिकाणी दिलाय अहो आता काय होतं शिवसेना आणि काँग्रेसच्या अंतर्गत चर्चेनं ते नक्की हा प्रश्न सोडवतील असा मला विश्वास आहे साताऱ्यामध्ये फार अवघड काम आहे मला तर महाराष्ट्रात फिरताना परिस्थिती बघितली तर दोनशे पार होतानाही न होईल असं मला वाटायला लागले कारण महाराष्ट्रात जनता मतदानाची वाट बघ प्रचंड प्रतिसाद विरोधी पक्षाला लोक उत्स्फूर्तपणाने देत आहेत आणि त्यामुळं परिस्थिती सत्तारूढ या राज्यातल्या युतीसाठी फारशी सोयीस्कर राहिलेली नाही देशातले आणि राज्यातले प्रश्न सोडवणे त्यांना अपयश आले नवे प्रश्न यांनी तयार केलेत अशी खात्री आता देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेत झालेली आहे जोरदार शक्ती प्रदर्शन करत आहे उमेदवारी अर्ज साकारला आज उमेदवारी उदयनराजेंची जाहीर झाली तर ते दिल्लीच उमेदवारीसाठी स्थान म्हणून बसायची वेळ उदयनराजेंची या लढतीकडे कसं बघताय एकतर भारतीय जनता पक्षात आत्मविश्वास सातारच्या जागेबाबतीत नाही उदयनराजेंना उमेदवारी द्यायची बहुतेकांची न द्यावी अशीच भूमिका असावी नाहीतर इतक्या वर्ष इतके दिवस उमेदवारी जाहीर करायला लागली कशी त्यामुळं सातारच्या लढतीचा सा निकाल कालच लागलेला आहे सातारामध्ये आमचे शशिकांत शिंदे प्रचंड मताने विजयी होतील मला पूर्ण खात्री आहे काल जे अर्ज भरताना त्यांनी वेगवेगळ्या तालुक्यातल्या लोकांना निमंत्रित केलेलं